अखंड हिंदुस्थानाचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्ताने सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे व भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने झी मराठी, सोनी मराठी, कलर्स मराठी, झी युवा संगीत सम्राट फेम युवा शाहीर रामानंद उगले यांच्या सुश्राव्य बाणीतून शाहीर शिवदर्शन, शिवपोवाडे व लोकगीतांचा कार्यक्रम 20 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी संपन्न होणार असून सदर कार्यक्रमास शिवप्रेमी नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन विवेक कोल्हे यांनी केले आहे.
आज भारत देशाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने प्रथमतः मी त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि सर्वच कोपरगाववासियांना शिवजयंतीनिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आज आपल्या सर्वांसाठीच आहे. ज्यांच्यामुळं आपलं अस्तित्व आहे त्या राजाची आज जयंती आहे आणि निश्चितच तेवढ्याच धूमधडाक्यात किंवा तेवढ्याच आनंदाने आपण ती साजरा देखील करत आहोत. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी कोपरगावमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावात आज उत्साहाच्या वातावरणात शिवजयंती साजरा झालेली आहे आणि होती आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर एक कुशल प्रशासक, एक राजा स्वराज्य कसं चालवलं पाहिजे, निर्माण केलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजी महाराज आहे. आणि म्हणून सगळ्या राज्यकर्त्यांनी, युवा पिढीने त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचं स्वप्नपूर्तीकडे प्रत्येकाने काम केलं पाहिजे, हीच मनोकामना या जयंतीनिमित्ताने करतो. तसंच संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने उद्या शिवजयंती निमित्ताने युवा शाहीर रामानंद उगले, जे झी मराठी, सोनी कलर्स, त्याचप्रमाणे कलर्स मराठी सगळ्याच चॅनलवर त्या ठिकाणी प्रसिद्ध असे शाहीर आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठान नेहमीच काहीतरी नाविन्यपूर्ण आपली सांस्कृतिक वारसा टिकवण्याच्या दृष्टीने कार्यरत असतं. दरवर्षी, मागच्याही वर्षी आपण या ठिकाणी महाआरती घेतली होती शिवाजी महाराजांच्या याच्या निमित्ताने. त्याच पद्धतीने मागं देखील पवाडे ठेवले होते. असे वेगवेगळे नाम शेख सरांना बोलून समाज प्रबोधनाचं काम देखील एका शिवजयंतीला आपण केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आपली लोककला टिकली पाहिजे म्हणून युवा शाहीर रामानंद उगले उद्या सायंकाळी 6 वाजता याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर भव्य असा कार्यक्रम होणार आहे. मी आपल्या कोपरगावकरांना आवाहन करतो की आपणही कार्यक्रमाला येऊन आपली शोभा वाढवावी आणि पुनश्च एकदा शिवजयंतीच्या शुभेच्छा.
यावेळी भाजपा शहराध्यक्ष DR काले, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माजी नगरसेवक रवींद्र पाठक, RD Sonawane, Vijay Adhav, Sharad Nana Thorat, Vaibhav Adhav, Bhima Samvatsarkar, Avinash Pathak आदीसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.